नमस्कार, HealthGuru I I Care YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला स्क्रीनवरनं कळलंच असेल की आज आपण कोणता विषय घेऊन आलो आहोत ते, तो म्हणजे Internet कनेक्शन आणि त्याच्या प्रवेशाच्या विविध मार्गाबद्दल माहिती. तर चला बघूया काय आहे ते. अनेक शाळा आणि व्यवसायांना विशेष हायस्पीड कम्युनिकेशन लाईन आणि उपकरणे वापरून इंटरनेटवर थेट प्रवेश आहे. याचं उदाहरण म्हणजे काय असेल बरं? तर याचं उदाहरण आहे मोठ्या कंपन्या किंवा विद्यापीठांना स्वतःचं सर्व्हर आणि हायस्पीड Internet असतो, जसे की I I T, Infosys, T C S इत्यादी. विद्यार्थी आणि कर्मचारी संस्थेच्या लोकल एरिया Network म्हणजे लॅन द्वारे किंवा त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक संगणकाद्वारे प्रवेश करू शकतात. मग याला बघूया सोप्या भाषेत करायचं, कारण की हे टेक्निकल टर्म्स आहेत, समजायला थोडे कठीण आहेत. सोप्या पद्धतीमध्ये बघूया. तर संस्थेमध्ये एक Network LAN, L A N त्याचा शॉर्ट फॉर्म आहे आणि त्याचा full form local area network तयार केले जाते, ज्याद्वारे अनेक संगणक इंटरनेटशी जोडलेले असतात. यामुळे एकाच ठिकाणी अनेक लोक इंटरनेटचा वापर करू शकतात. आता याचं उदाहरण द्यायचे म्हटलं तर कसं देणार आपण? एखाद्या शाळेमध्ये असलेले संगणक, प्रयोगशाळेतील सर्व संगणक एका WiFi किंवा केबल नेटवर्कद्वारे इंटरनेटशी जोडले जातात. इंटरनेटवर प्रवेश करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे Internet सेवा प्रदाता. मग हे Internet सेवा प्रदाता कोण आहे? काही आठवतं का तुम्हाला? आपल्याला Internet कनेक्शनसाठी पैसे मोजावे लागतात आणि ते पैसे आपण कुणाला देतोय? उदाहरणार्थ आपल्याला जिओचं रिचार्ज करायचं असेल तर आपण जिओवाल्यांना देतो की बाबा मला गरज आहे कॉलिंग आणि डेटासाठी. ते सांगतात एवढ्या रुपयाचा रिचार्ज आहे, तुम्हाला अठ्ठावीस दिवसाचा पाहिजे असेल तर एवढे रुपये, मग ऐंशी दिवसाचा पाहिजे असेल तर तुम्हाला एवढे रुपये द्यावे लागतील, अशा पद्धतीत. तर आपण इथे प्रयत्न करू समजून घेण्याचा. सामान्य वापरकर्ते Internet वापरण्यासाठी I S P म्हणजे Internet सर्व्हिस प्रोव्हायडरकडून सेवा घेतात. I S P म्हणजे जसे Jio, Airtel, B S N L, Vodafone यासारखी कंपन्या ज्या इंटरनेटवर सेवा पुरवतात. उदाहरण, जर तुम्हाला घरी किंवा मोबाईलवर इंटरनेटवर वापरायचे असेल तर तुम्ही जिओ फायबर, एअरटेल एक्स्ट्रीम किंवा बी एस एन एल ब्रॉडबँडच्या सेवा घेऊ शकता. जर याला थोडक्यात समजून घ्यायचं असेल तर कसं म्हणायचं मग आपण असं म्हणू शकतो का, जर तुम्ही कोणत्या शाळेत किंवा कंपनीत काम करत असाल तर तुम्हाला तिथल्या लॅन किंवा थेट Internet कनेक्शन मिळू शकते. जर तुम्ही स्वतःच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर Internet वापरत असाल तर तुम्ही WiFi किंवा मोबाईल Network I S पीद्वारे Internet कनेक्ट करू शकता.
बघा, इथे चित्र दिसत आहे. काय दिसत आहे या चित्रामध्ये? Internet आहे. Internet हे दोन भागामध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे. बघा, इथे केबल ऑपरेटर, केबल ऑपरेटरद्वारे Internet जोडले जाते. केबल प्लॉटच्या माध्यमातून Internet ग्राहकापर्यंत पोहोचते. इथे केबल Internet कस्टमर लिहिलेला आहे. तिथे ग्राहक संगणक, लॅपटॉप किंवा अन्य डिव्हायसेसद्वारे Internet वापरू शकतात. आता ही आहे A D S L line. बघा, इथे काय आहे? Telephone operator, internet service provider म्हणजे दूरसंचार operator, internet service provider D S L M म्हणजे डिजिटल सबस्क्रायबर लाईन ॲक्सेस मल्टिप्लेक्सरच्या मदतीने Internet सेवा पुरवते. ए डी एस एल तंत्रज्ञान टेलिफोनच्या तारांवर आधारित आहे. मग याचा उपयोग ग्राहक कुठे करणार? तर ग्राहक याचा उपयोग Internet, व्हॉइस कॉलिंग आणि I P T V triple प्लेसाठी करू शकतात. Internet सेवा प्रदाता म्हणजे Internet सर्व्हिस प्रोव्हायडर. काय म्हणता इथे? इंटरनेटशी कायमस्वरूपी कनेक्शन असलेली व्यावसायिक संस्था जी सदस्यांना तात्पुरती कनेक्शन विकते. उदाहरणे B S N L, Jio, Airtel, Vodafone. बरोबर ना? आपण तात्पुरत्या कॉलिंग आणि डेटासाठी आपण त्यांना पैसे देतोय. जसं मी अगोदरच सांगितले की तिथे ते सांगतात, त्यांचे रेट कार्ड ऑलरेडी ठरलेले आहेत. ते सांगतात की तुम्हाला ती अठ्ठावीस दिवसाच्या रिचार्जसाठी किती पैसे भरावे लागतील आणि पन्नास दिवसाच्या रिचार्जसाठी किती पैसे पे करावे लागतील, ते त्यांनी रेट कार्ड ऑलरेडी ठरवलेला आहे. त्याप्रमाणे तेवढे दिवसच तात्पुरतं ते कनेक्शन चालतं. असं तर नाही होत ना की आपण अठ्ठावीस दिवसाचा रिचार्ज भरला आहे आणि तीस दिवस चाललेत, असं तर होत नाही. नाहीतर आपणच म्हणू, विसरलेत का हे कंपनीवाले, मी तर अठ्ठावीस दिवसाचाच रिचार्ज केला होता. पण बरोबर त्यांच्या लक्षात असतं की अठ्ठावीस दिवसाचा रिचार्ज केलेला आहे, तर आपल्याला मॅसेज येतो मग की तुमचा रिचार्ज संपणार आहे या तारखेला. हे खाली दिलेलं चित्र आहे, हे काय सांगत आहे? हे चित्र सांगत आहे इंटरनेटशी कनेक्टिव्हिटीचे मूलभूत मॉडेल. आता Internet कशासाठी वापरले जाते? Internet internet ग्लोबल Network जे माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी वापरले जाते. I S P, internet service provider म्हणजेच Internet सेवा प्रदाता. Internet सेवा पुरवठादार जो विविध वापरकर्त्यांना Internet कनेक्शन प्रदान करतो. मग आपण सगळेजण म्हणजे सरकारी, घरच्यांसाठी पण, लार्ज कॉर्पोरेशन्स पण, स्मॉल बिझनेस, एज्युकेशन इन्स्टिट्यूशन हे कुणाकडनं Internet घेत आहे? I S पीकडनं. म्हणजे ना आपण याला असं म्हणू शकतो का की विविध वापरकर्ते हे I S पीकडनं Internet कनेक्शन घेतात. हे मॉडेल सांगतं की हे Internet वापरण्यासाठी प्रत्येकाला थेट इंटरनेटशी जोडलेले नसते, तर ते I S पीद्वारे जोडले जातात. Wired internet connection. Dial up connection हे वायर्ड Internet कनेक्शनचे प्रकार आहे आणि डायल अप कनेक्शन हे जुन्या प्रकारचं Internet कनेक्शनपैकी एक आहे, जे टेलिफोन लाईन आणि मॉडम वापरून इंटरनेटशी जोडले जाते. संगणक तुमच्या I S पीसाठी नंबर डायल करतो. सर्व Internet प्रोग्राम कनेक्शन वापरतात. बघा, चित्रामध्ये काय दिसत आहे? संगणक दिसत आहे, मॉडम दिसत आहे आणि Internet दिसत आहे. की संगणक मॉडमशी जोडला जातो आणि मॉडम टेलिफोन लाईनमार्फत Internet सर्व्हिस प्रोव्हायडरला जोडला जातो. तर वायर्ड Internet कनेक्शनचे फायदे काही ना काही तर असेलच, है की नाही? नसल्याशिवाय आपण त्याचा यूज म्हणजे त्याचा वापर थोडी करणार आहोत. तर काय काय फायदे असेल? वायरलेस इंटरनेटच्या तुलनेत अधिक वेगवान आणि स्थिर कनेक्शन मिळते. वायर्ड कनेक्शन हॅकिंग आणि डेटा चोरीपासून अधिक सुरक्षित असते. Network ट्रॅफिकमुळे वेग कमी होत नाही. याचे तोटे पण असेल ना? जिथे फायदे आहेत तिथे तोटे पण आहे. तर मग याचे तोटे काय असतील? केबलच्या मर्यादेमुळे डिव्हाइस हलविणे कठीण होते आणि प्रत्येक डिव्हाइस इंटरनेटला जोडण्यासाठी केबलची गरज लागते. तर याला आपण ओव्हरऑल काय म्हणू? वायर्ड Internet कनेक्शन हे केबलच्या मदतीने Internet सेवा पुरवते आणि ते वायरलेस कनेक्शनपेक्षा अधिक वेगवान, सुरक्षित आणि स्थिर असते. हाय स्पीड Broadband कनेक्शन हे एक वायर्ड Internet कनेक्शनचं प्रकार आहे. मग हाय स्पीड Broadband कनेक्शन म्हणजे काय? तर Broadband म्हणजे उच्च गती Internet कनेक्शन, जे डायल अप कनेक्शनपेक्षा कितीतरी पट वेगवान आणि स्थिर असते. Broadband नेटवर्कमध्ये एकाच वेळी अनेक वापरकर्ते इंटरनेटला जोडले जाऊ शकतात आणि समान कनेक्शन सामायिक करू शकतात. डायलअपपेक्षा कोणतेही कनेक्शन जलद Network Broadband कनेक्शन सामायिक करतात. सर्व वापरकर्ते समान कनेक्शनमध्ये प्रवेश करतात. टी किंवा D S L. D S L माहिती आहे का आपल्याला? डिजिटल सबस्क्रायबर लाईन टेलिफोन लाईनचा वापर करून Internet पुरवते. टी किंवा डी एस एल मोठ्या व्यवसायासाठी समर्पित वेगवान आणि स्थिर Internet सेवा आहे. मग याचे काही ना काही वैशिष्ट्य तर असेल. तर हे काय आहे? मग कसं म्हणू आपण याचे वैशिष्ट्य कसे म्हणायचे? Broadband डायल अपपेक्षा अधिक वेगवान असते, त्यामुळे Internet ब्राउझिंग आणि डाउनलोडिंग वेगाने होते. Broadband कायमस्वरूपी Internet कनेक्शन देते. डायल अपप्रमाणे वारंवार कनेक्ट करण्याची गरज नसते. एकाच वेळी अनेक लोक एकाच Network चा वापर करू शकतात. आणि जर याला ओव्हरऑल म्हणायचं झालं तर हायस्पीड Broadband कनेक्शन हे डायल अप कनेक्शनपेक्षा खूप जलद, स्थिर आणि वापरण्यास सोपे आहे. उदाहरण म्हटलं तर कंपन्या, शाळा आणि घरे यात Broadband मोठ्या प्रमाणावर वापरला जातो. बघा, इथे खाली सिम्बॉल दिलेला आहे. हे सिम्बॉल ओळखीचंच वाटत आहे ना आपल्याला? Wireline high speed broadband internet आहे का ओळखीचं? हे राउटर आहे ना, वायरलेस राउटर आहे, दिसत आहे. तर हा राउटर Internet कनेक्शनला वायरलेस Network मध्ये रूपांतरित करतो, ज्यामुळे मोबाईल, लॅपटॉप आणि इतर उपकरणे इंटरनेटशी जोडली जाऊ शकतात. ही प्रणाली आधुनिक जगासाठी आवश्यक असून काम, शिक्षण आणि मनोरंजनासाठी याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. D S L, digital subscriber line. आता डिजिटल सबस्क्रायबर लाईन हे एक वायर्ड Internet कनेक्शन आहे, जे टेलिफोन लाईनद्वारे Internet सेवा प्रदान करते. पारंपरिक डायल अप इंटरनेटपेक्षा हे अधिक वेगवान आणि स्थिर असते. आता आपण बघूया की डी एस एल म्हणजे काय. तर ही Internet कनेक्शनची एक पद्धत आहे, जी पारंपरिक तांब्याच्या टेलिफोन वायरचा वापर करून हायस्पीड Internet प्रदान करते. मग याचे काही वैशिष्ट्य आहेत. आता इथे बघा, तीस एम बी पी एसपर्यंत स्पीड ऑफर करते, म्हणजे पाच एम बी पी एस ते तीस एम बी पी एसपर्यंत वेग देतोय. सुधारित फोन लाईन्स वापरते, म्हणजे डी एस एल टेलिफोन केबलवर कार्य करते, परंतु हे जुने डायलअप कनेक्शन नसते. विशेष डी एस एल मॉडेम आवश्यक आहे. वापरकर्त्यांना डी एस एल सिग्नल समजून घेणारे मॉडेम आवश्यक असते. फोन आणि डेटाचा एकाच वेळी वापर. एकाच वेळी फोन कॉल आणि Internet वापरणे शक्य असते. बघा, आपण मोबाईलमध्ये, आपल्या फोनमध्ये कॉल पण येतो आणि डेटा पण सुरू असतोय. भिन्न अप आणि डाउनलोड गती, म्हणजे इथे म्हणायचं आहे अपलोड आणि डाउनलोड गती वेगळी असते. म्हणजेच अपलोड म्हणजे डेटा पाठवणे आणि डाउनलोड म्हणजे डेटा मिळवणे, यामध्ये वेगाचा फरक असतो.
डी एस एलचे प्रकार दिलेले आहेत इथे, सिंक्रोनस डी एस एल आणि व्हेरिएबल डी एस एल. आता सिंक्रोनस डी एस एलमध्ये काय होतं आहे की यात अपलोड आणि डाउनलोड वेग समान असतो. व्यावसायिक वापरासाठी योग्य, मोठ्या प्रमाणात डेटा अपलोड करायचा असल्यास फायदेशीर. आणि व्हेरिएबल डी एस एल यात काय असतं? सर्वात जलद डी एस एल प्रकार, फिफ्टी टू एम बी पी एसपर्यंत वेग मिळू शकतो. डेटा ट्रॅफिकच्या आधारावर वेग बदलू शकतो. हाय डेफिनेशन व्हिडिओ स्ट्रीमिंग आणि व्हिडिओ कॉलिंगसाठी उत्तम आणि रहदारीच्या आधारावर वेगात बदल. ही प्रतिमा आपल्याला काय सांगत आहे? Internet दिलेलं आहे, सेंट्रल ऑफिस दिलेलं आहे, खांब दिलेले आहेत दोन, त्याला वायर जोडलेले आहेत, काही मोठ्या बिल्डिंग्स आहेत, घर आहे. तर ही प्रतिमा डी एस एल म्हणजे डिजिटल सबस्क्रायबर लाईन कनेक्शन म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते याचे स्पष्टीकरण देते. बघा, इथे सेंट्रल ऑफिस इंटरनेट सेवा प्रदाता या ठिकाणी असतो. डी एस एल डेटा येथून टेलिफोन लाईन्सद्वारे विविध ठिकाणी पाठवला जातो. टेलिफोन लाईनद्वारे इंटरनेट. डी एस एल तांब्याच्या टेलिफोन वायरचा उपयोग करून इंटरनेट कनेक्शन पुरवते. याच्यामध्ये काय आहे? तांब्याचा वायर. हे डायलअप इंटरनेटपेक्षा वेगवान आहे आणि फोन कॉलसाठी स्वतंत्र बँडविड्थ ठेवते. घर, कार्यालय आणि इमारतीमध्ये connection. D S L connection रहिवासी घरापासून मोठ्या कार्यालयापर्यंत दिले जाऊ शकते. प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र मॉडेम असते, जे डी एस एल सिग्नल प्राप्त करून त्याचा उपयोग संगणक किंवा WiFi राउटरसाठी करते. मग ह्याला सगळ्याला, ह्या सगळ्या प्रोसेसला आपण काय म्हणू शकतोय? याचे निष्कर्ष काय असेल तर डी एस एल हे किफायतशीर इंटरनेट कनेक्शन आहे, जे घरगुती आणि लहान व्यवसायासाठी उपयुक्त ठरते. विविध डी एस एल प्रकारानुसार वेग आणि डेटा ट्रॅफिक बदलतो, त्यामुळे गरजेनुसार योग्य पर्याय निवडता येतो. डी एस एल कनेक्शन मुख्यतः Broadband सेवांमध्ये मोडतो आणि जुन्या काळात हे खूप लोकप्रिय होते, पण आता फायबर ऑप्टिक आणि वायरलेस ब्रॉडबँडच्या तुलनेत डी एस एल वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे.